हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का? तुमचं झालं का जेवण भाऊ बहिणींना? आमचं काय जेवण नाही बरं का झालं, करायचंय जेवण. जेवण करायचं काय बनवलं? जे मोबाईलला काहीतरी लढ आलाय बरं का माझ्या मागं मोहर असं होती शूटिंग, काहीतरी होतंय काय कळा नाही मला भाऊ बहिणींना. तर चला आता आपल्याला करायचं जेवण. मायरू पण गेली होती शाळेत, सकाळी गेली मायरूला मी सोडायला, कारण की तुमचं दाजी काल गेला भाऊ बहिणीनं, पण नवरा काल गेला, पण नवऱ्यानं फोन बी नाही केला की मी पोचलो की काय का काय, अजिबात तसलं काय नसतं आमच्या माझ्या नवऱ्याकडं. आणि मी फोन केला असता तर त्यांच्या काय मोबाईलात बॅलन्स नाही, असा विषय आहे. त्यामुळे मग मी पण नाही फोन केला. पण गेला असेल काय बाउंड्रीच्या बाहेर नाही जायचं तर जवळच गेलं असेल. सकाळी गेलती, स्कूटी तर ठेवलेली आहे भाऊ बहिणीनं, कारण की आपल्या काम आणि ती मला ह्याचं बी काम करायचं होतं. तुम्हाला सांगते काय का
शाबू आणायला निघाली.
मायरोला भाऊ बहिणींना कुठं जात नाही, कडा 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 लेकरा बाळाची कसं आहे माहितीये का? आता तुम्हाला सांगते, बाहेर जरी बारक्या लेकरांना लावायचं म्हणलं तर भीतीच निर्माण होते भाऊ बहिणींना. कसं आहे माहितीये का? कारण की आपल्या महाराष्ट्रात काय चालू आहे काय नाही चालू हे तर तुम्ही बघतायच. त्यामुळे आपल्या लेकरांना आहे ना आपणच घरात नीटनाटकं हे करून ठेवलेलं कधी पण चांगलं आहे. त्यामुळं मायरू आता कसं किती केलं तर लहान आहे होती, खेळकड आहे, खेळकड माझी कधी कधी बोबडी वळते हो नीट व्यवस्थित. कधी कधी मग बोलताना आहे ना काय आव्याचीच बहीण किती केलं तर मी बोबडी वळते माझी बोलताना काय काय टायमाला असं होतं. मग तुम्हाला सांगते आव्या असं मायरू बाहेर खेळायला जाते, आपण काय सारखं सारखं तिच्या मागं फिरत बसणार आहे का नाही? मग ती घरात एकटीच असते, असं एकटं कसं बोर होतं हो, लेकरू बोर होतं तुम्हाला सांगते. तेव्हा बसलं होतं कार्टून बघत. आता आईचा आहे उपवास शुक्रवार, तिने केलंय फराळ, खिचडी केलेलं आहे, मायरी गेली खायला आणायला. आता पिंकीनं काय बनवलंय? पिंके
मी केली डाळीची आमटी.
पिंकीची ढेरी दिसते, पिंकीचं काय तोंडात दिसणार नाही पिंके तुझं
दिसतंय.
चला जेवायचं आपल्याला, या पिंके चल खाली. अरे तर गेलोय बघा जेवायला भाऊ बहिणींनो. आता काय भाऊ बहिणीचं काय म्हणणं आहे माहिती आहे का? म्हणजे जी माझी चांगले भाऊ बहीण आहे त्यांचं मला म्हणणं आहे की तुझी तब्येत बरोबर आहे का योगिता, तुला बरं वाटतंय का? तर हो भावा बहिणींना तुमच्या आशीर्वादानं बरंच आहे म्हणायचं, कारण की मी दवाखाना चालू केलं होतं, 2 दवाखान्याचं मला ट्रीटमेंट चालू होतं भाऊ बहिणींनो. तर बस मायरा एका जागेवर. तर तुम्हाला सांगते भारी भारी औषध गोळ्या ही मी खाल्ल्या त्या, आणि मी खाती पण औषध गोळ्या, औषध गोळ्या खाती म्हणून तुम्हाला सांगते की माझा पायानं आहे ना, मला पायानं बसायला उठायला येतं या. म्हणजे सध्या तर माझी जरा त्यातले त्या जरा चांगलेच हे आहे. आणि तुम्हाला सांगते, तुमच्या दाजींना काल इथल्या पण मला मेडिकल मधल्या गोळ्या आणल्या होत्या, त्या बी गोळ्या खाल्ल्यानंतर बऱ्यापैकी माझा पाय जरा बरा आहे बरं का. आता बाळा आवाज कमी कर जरा थोडा. तुम्हाला सांगते, मी आजारी असली किंवा नसली तर आता काय भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की ही बरीच आहे, काय झालं हिला, म्हणून तर असलं गाण्याचा व्हिडिओ काढते, चांगले व्हिडिओ काढते. आता कसं आहे भाऊ बहिणीनं, मला व्हिडिओ काढल्याशिवाय पर्याय नाही हो, मला व्हिडिओ काढल्याशिवाय पर्याय नाही. कारण की तुम्हाला सांगते, एक महिना झालं मी कामावरनं पण घरी आहे, माझ्या दुखण्यामुळे मी कामावरनं पण घरी आहे. आता मला कामावर पण जायचंय, 1 तारखेपासून जॉईन होणार आहे मी कामाला परत. आता काल काय त्या दिवशी भाऊ बहिणीचं म्हणणं पण होतं, आता म्हणल की मी कामावर जाणार आहे, मला कामावर जायचंय. आता मला काम केल्याशिवाय ही पर्याय नाही, मला व्हिडिओ काढल्याशिवाय ही पर्याय नाही. मी दवाखान्याच्या खाटावर जरी पडली ना, सलाईन जरी मला लावली किंवा मी दवाखान्याच्या खाटावर पडली तरीही मला व्हिडिओ बनवावंच लागणार आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, मला 4 पैसे आहेत तर माझा घर परपंच चालतोय, माझ्या जीवनाचं पण कुठेतरी मी जीवनासाठी बी माझे खर्च करू शकते, त्यामुळे मला व्हिडिओ काढल्याशिवाय पर्याय नाही.
या.
मी आजारी असू द्या किंवा मी आजारी नसू द्या,
डाळ
प्रत्येक आता कसं आहे माहिती आहे का, आणि आम्ही जर आहे का नाही जलमताच किंवा तुम्हाला सांगते आमची बाप दादा किंवा आमचं बाप, आमच्या नवऱ्याच्या घरची परिस्थिती जरा चांगली स्ट्रॉंग असते, पैशा पाण्यानं जरा जबरदस्त असताना, तर आम्ही एवढं लोकांचं बोलणं घेऊन परत तुम्हाला सांगते नाही ते लोकांचे बोलणं घेऊन किंवा त्यांना चान्स बोलायला देऊन असं आम्ही व्हिडिओ काढत बसलो नसतो. पण गरीब लोकांचं कसं असतं माहितीये का, 4 पैशाचं जर कुठेतरी साधन आहे आपल्याला कमवायचं, तर त्या साधनेचा आपण साधन जे आपल्याला भेटलं नाही ह्याचा आपण लाभ घेतोय माहितीये का. ते म्हणतात का नाही, एक चान्स देवाने दिलेला असतो, त्या संधीचं म्हणजे एक संधी भेटलेली असते, त्या संधीचं सोनं करून घेतलं पाहिजे माणसानं. तसंच आपलं काय करोडाची प्रॉपर्टी येत नाही बरं का युट्यूबवरती, पण येतं कधी 2 महिन्यातनं 3 महिन्यातनं 7-8 हजार रुपये पेमेंट येतं, त्यात आपण खाऊन पिऊन 4 पैसे आपल्या स्वतःसाठी खर्च करू शकतो, बरोबर आहे ना. आता जे काय भाऊ बहिणीचं म्हणणं का नाही चांगले आहे म्हणतर व्हिडिओ काढते. आता राहिला मी माझा शॉर्ट व्हिडिओ म्हणजे माझं जे गाण्याचा व्हिडिओ आहे, गाण्याच्या व्हिडिओवरती जी मी तुम्हाला सांगते व्हिडिओ बनवत असते मी गाण्यावरती, जे मला आवडतात ती मी काढत असते व्हिडिओ तुम्हाला सांगते. आता लोकांच्या म्हणण्यानुसार किती दिवस जगायचं भाऊ बहिणींना, आपल्या म्हणण्यानुसार काहीतरी दिवस आपलं थोडंफार राहिलेलं आहे तर ते जगावं हसून खेळून. प्रत्येक माणसाच्या मनात आहे का लय दुःख असतं भाऊ बहिणींना, दुःख असतं, दुःख असतं, दुःख प्रत्येकच माणसाला लय दुःख असतं, पण त्या दुःखाला जर धरून जर बसलं तर आपण जे आपल्याला आयुष्यामधलं जे आनंदाचं क्षण आहे हे आपण आपलं गमवत असतो.
त्यामुळे दुःख पण हे करायचं, म्हणजे आपल्या लाईफमध्ये आनंद आहे, हे आपण आनंद घ्यायचा. आपण जशी परिस्थिती आहे असं जगायचं. शेवटी ही समाज, माणसं,
कर की असं पण चालता येते का मला?
घरची, दारची, बाहेरची, ही नावं ठेवायला असतात. नावं ठेवायला कोण नसतं, नावं ठेवायला हा पूर्ण समाज असतो. आणि नावं ठेवतात, चांगल्याला बी नावं ठेवतात तर वाईटाला बी नावं ठेवतात. त्यामुळे काय एवढं हे नाही. चला चला, मग आता पिंकीनं वाढलंय जेवायला. तर काय बहिणींचं माझ्या म्हणणं आहे की बापरे लय आवाज फॅनचा येतोय व्हिडिओ मध्ये. तर काय करायचं बहिणीनं, व्हिडिओ जर आवाज जर बंद करून व्हिडिओ जर काढला, म्हणजे फॅन बंद करून जर व्हिडिओ काढला तर तुम्हाला सांगते तिकडे उकडून मारायची बारी होईल, इतकं गरम होत आहे.
उन्हाळ्यात गरम होतं. माहेरून आणली लापशी.
लापशी आणली मायडीनं मला खायला. या मग भाऊ बहिण खायला. पिंके खाय बस लापशीचा. या तुम्ही पण लापशी खायला. गोड नाही ग, गोड नाही.
गोड नाही काय तुला?
लापशी पिंकी करू का आपण?
कवा करायचं? मूर्त काढायचा
संध्याकाळी नुसती भाजून घ्यायची चॉकलेट कलरची.
नाही की बाळा. आता कुठलं आणायचं? माहेरून आहे भाऊ बहिणी दूध हे खायचं आता कुठं नाही.
आपल्या बापाच्या म्हशीचा बांधल्या त्या 10 आता जाऊन पिळू आपण. बघा गरीब लोकांचं असतं असतं भावा बहिणींना. आता मोठी लोकांच्या तर गरीब लोकांच्यात लय फरक आला. मायरीला सवय आहे आता आपल्या पैशानुसार असतं. पैसा असला तर आपण दूध दुभतं आणून लेकरांना घालू शकतो. आता तिला दूध लाग, दूध आता मागते पण दूधच नाही आपल्याला, कारण की आणलं नाही तिच्या बापानं. काय असेल पैसे कमतरता.
कामाला जाते
राजू कामाला जातो, केलं केलंय गावात.
बरं किती वाटलं इकडं इकडं इकडं. अगं इकडं जात कसं झालं का दालच्या लागते.
टाक मग लोणच्याची फोड. चल. पिंक मला म्हणते की फॅन तुम्ही वाढला आणि बिघडावला बैसा भाऊ बहिणी.
मग वाढला किती मोठ्यानं वाजला खाली.
बघता बघता माझ्या आरोप करते मला. काय केलं पाहिजे बरं ह्याला?
हा
बारके पडते बारके
काय फॅन माझा मोडला. बारकी एवढ्याच आहे का बाजार थोडं बारकी नाही. वडा
सारखं काय आंबाट खायले.
छान लागतंय.
तुला खायचंय का? मासे खाऊ तुला घे.
मी खाती, रोज खाते.
बहिणीने दिलेलं आहे लोणचं खावी म्हणून.
छान लागतंय.
आता छान लागणार सुग्रण आहे ते. होय भाऊ बहिणी.
पूनम ताई is great.
मग सुगरण आहे एक नंबर. तो पण काय कमी नाही. डाळ चांगली दिली, डाळ चांगली दिली ते.
तुम्हाला लोणचंच करायचं
मग मॅडम,
व्हिडिओ बघा.
हो मॅडम.
अशी उलटी बसली मला चालायचीच नाही तिला, ती इकडं तोंड करतच नाही माझ्या.
चला भाऊ बहिणी, मस्त असं डाळ भाताचं आहे बेत. तुमचं काय हे पण सांगा.
दालच्यासारखी लागते का
कढीपत्ता ह्याच तर अजून बी हे मस्त.
दोन तीन गावले होते कढीपत्ता, मी तेवढा टाकलं ते चवच नाही.
हो ना?
तुम्हाला म्हणलं का ना मी आणा कढीपत्ता मयूरला सोडायला.
आता बसले माहेराची वाट बघत शाळेत सोडायची
काय
त्या बहिणीपाशी. हे तर लय गरम होता आमच्या इथं भाऊ बहिणी. कसं आणतोय बघ फॅन.
तुम्ही मोडलाय माझा फॅन आता, बघून द्यायचा आता ते आता
बघितलं
काय वडायची गरज होती का? होता तसं तिकडं हवा तर तिकडं हवा चलून यायची. वडला थरथर वाढला
म्हणजे तिचं म्हणणं होतं मी उघडच मारायचं होतं, पण फॅन नव्हता फिरवायचा.
वडला की भावा बनवून थरथर वाजायला लागला तर म्हणजे आता हवा हलायला.
असं असतं भाऊजायांचं, भाऊ बहिणीला
नवा फॅन आहे माझा, किती महिना वर्ष सुद्धा नाही झालं.
भाऊजायांचं असं असतं.
मला म्हणायचं होतं मी उठून उचलून ठेवला आता पुढं.
हाय गारवा सर्वावर म्हणलं कशाला ह्याला उठवायला, म्हणून गेलो माया करायला गेलो आम्ही. आज आला आमच्या चांगलं काय करायचं मग नाही काय करत होय का?
होय लय माया करता होय. खरं आहे की खरं आहे भावा बहिणीनं माया करतात
हा बघितलं का भाऊ बहिणीनं? बघा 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 तुम्हीच बघा.
खरं आहे की म्हणलं की
आणि आता तुम्ही पण मग भात आणि लोणचं हे डाळ खायला.
त्या
दाल भात केलाय पिंक
भात केलाय मस्त पैकी.
मोबाईल पुरं मागं. हम्म.